नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीसमध्ये ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात देशभरातील धार्मिक परंपरेचं दर्शन घडावं यासाठी नाशिक जवळील भागात एक मोठे महाकुंभ तयार करावे. या महाकुंभामध्ये देशातील तसेच राज्यातील मंदिरे, तीर्थक्षेत्रे, सांस्कृतिक वारशांचे भाविकांना दर्शन घेता येईल असे मोठे संमेलन केंद्र उभारावे, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. सन दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं पूर्वचर्चा तसेच तयारी संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. या बैठकीत फडणवीस यांनी कुंभमेळ्यातील वाहतूक व्यवस्था, गर्दीचे नियोजन, साधुग्राम, नदी आणि उपनद्यांचे शुद्धीकरण, पायाभूत सुविधा तसेच इतर अनुषंगिक विकासकामे आदींबाबतचा आढावा घेतला. नाशिकला जागतिक पटलावर आणण्यासाठी, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कुंभमेळ्याचे ब्रँडिंग करण्याचे निर्देश देऊन फडणवीस म्हणाले की नाशिक त्र्यंबकेश्वर रिलिजियस कॉरिडॉरची निर्मिती करून नाशिक रिलिजियस हब म्हणून विकसित करावे. प्रयागराजच्या धर्तीवर सुरक्षित कुंभमेळा होण्यासाठी नियोजन करावे. गोदावरी नदीकाठ विकासासाठी प्रोत्साहन द्यावे. नाशिक येथील प्रमुख मंदिरांच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करावी. नाशिक येथे साधुग्रामकरता अतिरिक्त जमिनीची आवश्यकता असल्यानं येथील जमिनी संपादित करण्यात यावी. येथे नगररचना परियोजन तसेच हस्तांतरणीय विकास हक्क प्रस्थापित करून ते नगरपालिकेकडे हस्तांतरित करावे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे अशा ठिकाणची अतिक्रमण तात्काळ हटवावीत, अशाही सूचना त्यांनी केल्या आहेत. या कुंभमेळ्यासाठी देशविदेशातून पर्यटक दर्शनासाठी येत असतात. पर्यटक तसेच भाविकांच्या सोयीसाठी नाशिक येथे आठ ते दहा हेलिपॅड तयार करण्याच्या सूचना देऊन मुख्यमंत्री म्हणाले की समृद्धी महामार्गाने येणाऱ्या भाविकांसाठी इगतपुरी ते नाशिक हा मार्ग प्रशस्त करून नाशिक शहराला जोडणाऱ्या सर्व मार्गांचे काँक्रिटीकरण तसेच रुंदीकरण करण्यात यावे. जे मार्ग दोन हजार सत्तावीसपर्यंत बांधणे शक्य आहे असेच बांधकाम हाती घेण्यात यावे. इगतपुरी ते त्र्यंबकेश्वर हा रस्ता चारपदरी करण्यात यावा. वाढवण, मुंबई, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर येथून नाशिककडे येणारे रस्ते तसेच रिंग रोड आदी रस्ते अद्ययावत करण्यात यावे. नागरिक तसेच भाविकांच्या सुविधेसाठी रामकालपथबरोबरच त्र्यंबकेश्वर येथे रिलिजियस कॉरिडॉर करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी केल्या. या सिंहस्थ कुंभमेळ्यात देशभरातील भाविकांच्या सुरक्षेसंदर्भात पोलीस विभागाकडून आढावा घेताना मुख्यमंत्र्यांनी पोलिसांच्या निवासाची योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर जागोजागी लागणारे C C T V बॅरिकेटिंग, सार्वजनिक ध्वनिक्षेपण यंत्रणा सुसज्ज ठेवण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव गोविंदराज, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, मुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी तसेच नाशिकचे विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री तसेच अधिकारी उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.